राज्यातील विविध जिल्ह्यांना पावसानं अक्षरशः झोडपून काढलेला आहे. अशातच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण विविध व्हिडिओ व्हायरल झाल्याचं पाहत असतो. असाच एक हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आता असं नेमकं काय घडलंय सविस्तर बातमी पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतात पाणी, घरात आणि वस्तीतही पाणीच पाणी. या पावसानं बळीराजाच्या डोळ्यात देखील पाणी आणलंय. जिथं माणूस पुरापासून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपडत आहे, तिथं हा बळीराजा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बैलाला वाचवण्यासाठी मृत्यूशी खेळतोय. या पुरामुळे बळीराजाची स्थिती हवालदिल झालेली आहे. विदर्भात पावसामुळे अनेक नदी, नाले आणि ओढ्यांचं पाणी वाहत आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं असून एका ठिकाणी चक्क बैलच पाण्यात वाहून गेल्याची भीषण दुर्घटना घडली. यावेळी शेतकऱ्यांना आपल्या जीवाची बाजी लावत पुराच्या पाण्यात बैलाला वाचवण्यासाठी उडी घेतली आहे. यानंतर शेवटी काय झालं हे तुम्ही देखील शेवटी नक्की पहा. शेतकऱ्याचा सखा म्हणजे बैल. पोटच्या मुलाप्रमाणे शेतकरी बैलाला जीव लावत असतो. कुटुंबातील सदस्यांनी लावलेला लळा, माया, ममता, वात्सल्य अनेकदा अनुभवायला मिळतं. याचाच प्रत्यय पुन्हा एकदा आलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता नदीला पूर आलेला आहे आणि पुराचं पाणी गावातून वाहत आहे. अशातच एका शेतकऱ्याचा बैलही या पुराच्या पाण्यात वाहून गेला. हे शेतकऱ्याला कळताच शेतकऱ्यानं कशाचाही विचार न करता थेट पुराच्या पाण्यात उडी घेतली. पाण्याचा प्रचंड वेग होता. शेतकरी स्वतः त्या पाण्यात वाहून जाण्याची शक्यता होती, मात्र तरीही शेतकऱ्यानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बैलाला वाचवण्याचं धाडस केलं. शेवटी बऱ्याच प्रयत्नानंतर अखेर बैलाला वाचवण्यात शेतकऱ्याला यश आलंय. यावेळी बैलालाही सुखरूप पुराच्या पाण्याबाहेर काढलं आणि स्वतः शेतकरीही पाण्याबाहेर आला. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, शेवटी शेतकऱ्याचं काळीज आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ @AshokDanado नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यावर आता नेटकरीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत आणि शेतकऱ्याचं कौतुक करतायत. एकानं म्हटलंय की शेवटी शेतकऱ्याचं काळीज आहे, जीवापेक्षा आपल्या प्राण्यांना आणि पिकांना जास्त जपतो तो. तर आणखी एकानं म्हटलंय, एवढा निस्वार्थ प्रेम कुठेच पाहायला मिळणार नाही, अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. दरम्यान हा viral video पाहून तुमचं देखील काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.